हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज ना आपलं कसं असतं महिलांचं, जर का घरामध्ये पुरुष मंडळी जेवणार नसतील ना, तर आपलं ना खूप जास्तीत जास्त आपण जितकं शॉर्टकट करता येईल तितकं शॉर्टकट करण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझा आज <laughs> सकाळपासून तेच चालू आहे, कारण परीचे पप्पा नाही आहेत, तर परी आणि मी दोघीच आहे जेवायला. मग मला आज सकाळी उपवास होता, तर दोघींसाठी खिचडीच बनवली. त्याच्यानंतर सायंकाळी अशा पद्धतीने भाकरी बनवली आणि भाजीला ना घरात काहीच नव्हतं आणि कडधान्य वगैरे आहे, पण ते काय करण्याची आणि खाण्याची इच्छाच नव्हती एकटीसाठी. परी तर काही नावाला खाल्लं म्हणायला खात असते ती, तिच्या जबरदस्तीने घालावं लागतं, ती वरचंच काही ना काही काही ना काही खाऊन पोट भरत असते. मग मी ना माझ्यासाठी अशी ना कुरडयांची भाजी केली. खूप म्हणजे खूप वर्षांनी मी ही भाजी खात होती. मला आठवणच झाली त्याची आणि म्हणूनच मी केली मग. आणि खूप छान झाली होती भाजी मस्त. याला ना काहीच नाही करावं लागत, फक्त कांदा, तिखट, मीठ वगैरे टाकायचं. थोडंसं मीठ पण कमीच टाकायचं, कारण कुरड्यामध्ये मीठ असतं. आणि मी अगदी थोडंसं पाणी टाकलं, कारण ते खाली चिटकायला लागलं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर ना मग म्हटलं परी खाते नाही खाते म्हणून हा ऑप्शन की भात बनवत होते मी आणि हा भात थोडा वेगळा बनवत होते. तर भरपूर असा लसूण घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने मी लाटण्याने चिचून घेतला. त्याच्यामध्ये तेल किंवा तूप आपण काही घालू शकतो आणि पाणी ओतायचं आहे आपल्याला आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये ना 2 मुठी भरून असं तांदूळ आणि 1 मूठ जे आहे ते मसूर डाळ असं प्रमाण घ्यायचं आहे. आणि ना ते छान असं स्वच्छ धुवून त्या उकळलेल्या पाण्यात ते टाकायचं आहे. आणि हा भात ना कुकरपेक्षा पातेल्यात खूप छान होतो, असा मोकळा सुटसुटीत छान होतो. आणि कुकरमध्ये थोडासा गिचगाच होतो आणि माझा तसाच झाला होता. आणि हा भात एकदम मोकळा फटफटीत झाल्याशिवाय हा भात खाण्याची मजाच नाही आहे. तर मी केला होता पण ते नाही झालं. तांदूळ पण रोजच्यापेक्षा वेगळेच घेतले होते त्यामुळे. आणि त्याच्यानंतर इथे ना आता मुलांना सुट्ट्या लागली की मुलांचे असे रिकामे धंदे चालू असतात, कागदं घ्या, कापा, फाडा, घरभर पसारा करा. तर ही बाहेर बसली होती मी ओरडत असते म्हणून, पण हे असंच चालू असतं का. मला म्हणत होती मी ग्रीटिंग बनवते माझ्या फ्रेंडसाठी आणि माझ्या फ्रेंडचं नाव पण लिहिलं मी त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने तर असं होता माझा आजचा आमचा दिवस, म्हणजे परीचे पप्पा घरी नसतानाचा. तर काहीच नसताना इतकं, तर स्वयंपाक पण कमी असतो. आणि त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीने हे झालेलं आहे जेवणाचा मेनू आणि थोडासा चिकट झालेला आहे, एकदम मोकळा फटफटीत झाला नव्हता. तर कसा वाटला व्हिडिओ?